सहभागी आहे. आज या संपूर्ण जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी रस्त्यावर उतरून नाशिक जिल्ह्यामध्ये गावागावात प्रचार करण्यात आला होता. मोठ्या प्रमाणामध्ये रसद निर्माण करण्यात आली, अन्नधान्य जमा केलेलं आहे आणि सर्व घेऊन पुण्याच्या दिशेने आज मराठा समाज बांधव मोठ्या संख्येने रवाना होत आहेत. शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि त्वरित आरक्षणाचा मुद्दा हा मार्गी लावला पाहिजे, ही भावना आहे.
आज माननीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी पुण्याच्या दिशेने नाशिकचा मराठा समाज निघालेला आहे. माझं या सरकारला एकच सांगणं आहे, तुम्ही पुन्हा जर मराठ्यांना फसवण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही विसरू नका, दिल्ली जशी बंद केली होती त्याच्यापेक्षाही तिखट मराठे आहेत. मराठे अशा पद्धतीने मुंबई बंद करतील का परत एकदा इतिहास घडणार आहे. म्हणून तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्या, राजकीय दृष्ट्या जरी बघितलं तरी मराठा समाज हा एक महत्वाचा घटक म्हणून ओळखला जातो. या घटकावरती जर तुम्ही अन्याय करणार असाल तर निश्चितपणाने तुम्हाला सगळ्यांना, सर्व पक्षांना हे भोगावं लागणार आहे.
या मामा या.
आज गेल्या एक महिन्यापासून आम्ही सकल मराठा समाजाच्या आंदोलनासाठी पूर्ण जिल्हाभर दौरे करत होतो. तालुका असेल, शहर निहाय बैठका घेऊन आज संपूर्ण महाराष्ट्राला 3 दिवस जेवण जेवण एवढं नाशिक हा अन्नदाता झालेला आहे. सकल मराठा समाजाच्या वतीने आज कमीत कमी 14 ते 15 ट्रक अन्नधान्य साठा घेऊन आम्ही निघतोय. तर रात्री 3:30 वाजेपर्यंत आमचं सर्व सामान भरणं चालू होतं. त्यानंतर आम्ही आज दुपारी डांगे चौकात मान्य संघर्ष जरांगे पाटील यांचं नाशिकच्या वतीने स्वागत करणार व त्यांच्या जागतिक अशा विशाल मोर्चात आम्ही सहभागी होणार आहे. समस्त नाशिककर.
या मामा या. नाशिक जिल्ह्यातील सकल मराठा समाज हा लाखोंच्या संख्येने या ठिकाणी आता रस्त्यावर उतरताना दिसतोय. पुण्याला आम्ही सर्व नाशिककर निघालो. पुण्यावरून जरांगे पाटलांच्या सोबत मुंबई गाठणार आहोत. दिल्ली गाठणारे मराठे आता मुंबई गाठणार आणि या सरकारला घाम फोडल्याशिवाय आता नक्कीच आम्ही राहणार नाही. कारण मराठा समाजाचा अंत बघण्याचं काम हे जुलमी सरकार करतंय, परंतु आता सरकारचे धाबे आणलेत. कारण आता आरक्षण घेतल्याशिवाय मराठा समाज मुंबईमधून उठणार नाही आणि जरांगे पाटलांनी केलेला निर्धार हा मराठा समाजाच्या भुजांमधला निर्धार आहे. हे सरकारला कळून चुकलेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की एक
जय!
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
माझं नाव अमित गांगुर्डे. आज मनोज दादा जरांगे पाटील साहेब यांनी जे महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलेलं आहे मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी, आरक्षणासाठी, तर हे झोपी गेलेलं सरकार आहे, केंद्रातलं असो राज्यातलं असो, हे एक प्रकारे कानाडोळा करत आहे या आंदोलनाकडे. मी जरी मराठा समाजाचा नसलो पण तरी मराठाच्या समाजाबद्दल जे शैक्षणिक आरक्षण आहे ते लवकरात लवकर राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने जाहीर करावं अशी मी त्यांना आवाहन करतो.